मार्गदर्शन करावं.
महिलांसाठी शिक्षण, सर्वांसाठी शिक्षण हे ब्रीदवाक्य घेऊन निघालेले महिला शिक्षण सबलीकरणाकरता आपल्या आपले आयुष्य समर्पित करणारे शिक्षण महर्षी शिवनेर भूषण स्वर्गीय विलासराव तांबे सर यांच्या पंधराव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आज आपण या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी सर्वजण शिक्षण महर्षी स्वर्गीय विलासराव तांबे शैक्षणिक संकुलामधील ज्ञानविलास कॉलेज ऑफ फार्मसी, त्याचबरोबर आदित्य इंटरनॅशनल स्कूल, त्याचबरोबर राजा शिव छत्रपती माध्यमिक विद्यालय, शरदचंद्र पवार कला आणि वाणिज्य महाविद्यालय, रामचंद्र पाटील औटी कनिष्ठ महाविद्यालय यामधील सर्व आदरणीय प्राचार्यवर्ग, शिक्षक व त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी आपणा सर्वांच्या माध्यमातून हा पंधरावा पुण्यतिथी महोत्सव या ठिकाणी या संकुलामध्ये साजरा होत आहे. शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे स्वतःची क्षमता ओळखणं. शिक्षण म्हणजे काय? स्वतः. शिक्षण म्हणजे समाजासाठी आपला जीव तुटणं. शिक्षण म्हणजे आपण कष्ट करू शकणं. शिक्षण म्हणजे चांगला माणूस घडवणं. शिक्षण म्हणजे संकुचितपणा आपला नष्ट होणे. शिक्षण म्हणजे आपण ज्ञान आत्मसात करणे. शिक्षण म्हणजे संस्कार माणूस घडविणे. संस्कार शील माणूस घडण्याबरोबरच त्याचं व्यक्ती संवर्धन करणं आणि शिशु शिक्षण हा जीवनपुष्पाचा सुगंध आहे आणि तोच जीवनाचा ध्यास, श्वास आणि आत्मा आहे. हे ब्रीद ज्यांनी उराशी घेऊन आयुष्यभर शिक्षणासाठी आपलं जीवन समर समर्पित करणारे शिक्षण महर्षी श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक स्वर्गीय विलासराव तांबे सर आज यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने त्यांनी आपल्या जीवनाचा हा श्वास मांडलेला मानलेला होता. त्यांचा जन्म दोन सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी झाला. त्यानंतर महिलांसाठी शिक्षण, सर्वांसाठी शिक्षण हे ब्रीदवाक्य घेऊन त्यांनी आयुष्यभर आपलं जीवन यासाठी समर्पित केलं. शिवनेर भूषण शिक्षण त्यांचं inter S C S S C C P Ed Mumbai या ठिकाणी झालं. विद्यार्थी अवस्थेपासूनच त्यांनी राजकारणामध्ये सक्रिय सहभाग घेण्याला सुरुवात केलेली होती. आणि ते माळशिरस रस्त्यासाठी विना आवटे यांचा प्रचार त्यांनी केला आणि त्या रस्त्याचं काम मार्गास लावले होते. त्याचबरोबर मुंबईसारख्या ठिकाणी शिपाई काम एकोणीसशे चौसष्ट त्यांची जुनी एस एस सी शिक्षण झालेलं होतं आणि मुंबई रामनारायण झुनझुनवाला कॉलेज या ठिकाणी त्यांनी शिपायाची नोकरी केली. की आज आपल्या जीवनामध्ये आश्चर्य वाटत असेल की त्या काळामध्ये मुंबईसारख्या एका ठिकाणी जाऊन एक शिपायाचे एखाद्या कॉलेजमध्ये नोकरी करतो एखादी व्यक्ती आणि मग आपल्या कार्याने, आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कामाने, आपल्या अभ्यासाने, आपल्या प्रयत्नाने, आपल्या जि चिकाटीने, आपल्या जिद्दीने, प्रामाणिकपणाने शेवटी एका संस्थेचे मोठे संकुलाचे मोठे संस्थापक बनतात, शिक्षण महर्षी बनतात. खरंच आपल्या सर्वांसाठी हा एक मोठा आदर्श आहे. एकोणीसशे पासष्ट पासून ते एकोणीसशे सत्तर पर्यंत जवळजवळ त्यांनी मुंबईमध्ये कळवादेवी या ठिकाणी पोस्टमनची पण नोकरी केलेली आहे. पद म्हणजे एक पद शिपाई, त्याच्यावर पुन्हा पोस्टमनचं काम जवळजवळ पाच वर्ष केलेलं आहे. आणि हे काम करत असतानाच त्या ठिकाणी मराठी भाषा, मराठी माणूस याची अस्मिता, याचं सुवत्व राखण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी मुंबईमध्ये जे शिवसेना म्हणून जो पक्ष निर्माण झाला होता त्याचे प्रमुख सर्वेसर्वा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर देखील आपल्या साहेबांनी काम केलं होतं. एका शाखेचे ते प्रमुखही त्या ठिकाणी झालेले होते. एवढंच नाही तर गावी त्यानंतर एकोणीसशे साधारणपणे सत्तरमध्ये पुन्हा ते माध्यमिक शिक्षकाची नोकरी करण्यासाठी आपल्या गावी आले आणि माननीय महाराष्ट्राचे लाडके आदरणीय नेते नामदार शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली ओतूरमध्येच युवा काँग्रेसची स्थापना केली. तिथपासून ते पुणे जिल्ह्याचे राष्ट्रीयचे राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य होईपर्यंत त्या ठिकाणी त्यांनी नेहमी काम केले. त्यांचे वडील त्यांच्या वडिलांनी ओतूर या ठिकाणी त्यांना व्यवसायासाठी प्रेरणा देण्यासाठी रासायनिक खते, कीटकनाशक औषधे, बी बियाणे व सिमेंटचे त्या ठिकाणी व्यवसाय सुरू करून दिले होते. पुढे हा व्यवसाय करता करताच पुढे सोळाशे शा एकोणीसशे शहात्तर साली सो सॉरी सोळा मे एकोणीसशे शहात्तर साली नीलमताई यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाला आणि आज त्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका आहेत.
त्यांचे सासरे हरिभाऊ सेठ गुंजाळ त्यांनी त्यांना केळीचा व्यापार सुरू करून दिलेला होता. तेच करत असताना देखील गावामध्ये कृषी उत्पन्न संचालक म्हणून त्याचबरोबर स्टोन क्रशरचा नवीन व्यवसाय देखील त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेला होता. आमदार माननीय वल्लभ बेनके साहेब जवळजवळ पंचवीस वर्ष त्यांना निवडून आणण्यासाठी स्वतःच्या स्वखर्चाने त्यांना त्या ठिकाणी मदत केलेली होती. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली भीषण अपघात, त्यावेळी ते सहा महिने जवळजवळ अंथरुणावर म्हणजे संचेती हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट झालेले होते. त्यानंतर नऊ ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी साली ओतूर पुणे या ठिकाणी त्यांनी प्रथमतः आपल्या श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना केली आणि त्याच ठिकाणी नऊ ऑगस्टला पहिली मुलींची सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय ओतूर या ठिकाणी जवळजवळ सुरू केली आणि दीडशे मुली त्या आपल्या म्हणजे वसतिगृहामध्ये राहत होत्या. त्याचबरोबर I T I Dumbarwadi मुलींसाठी त्याही ठिकाणी I T आयचं प्रशिक्षण सुरू केलं. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव साली कनिष्ठ महाविद्यालय त्या ठिकाणी सुरू केलं, ते विनाअनुदान तत्वावरच सुरू केलेले होते. अकरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवला A D C S S A A computer Dhankawadi या ठिकाणी ही कॉलेज त्यांचं सुरू केलेलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बी टी व पुणे विद्यापीठ यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटची स्थापना केली. महाराष्ट्राची औद्योगिक आध्यात्मिक राजधानी आळंदीमध्ये, असं म्हटलं जातं की आळंदीमध्ये जे पेरलं जातं ते संपूर्ण महाराष्ट्रभर उगवलं जातं. तर या अध्यात्मिच्या नगरीमध्ये, अध्यात्माच्या नगरीमध्ये या ठिकाणी शिक्षणाची अतिशय गरज होती. येथील मुलं बाहेर जाण्यासाठी, मुलींना पालक पाठवण्यासाठी तयार नव्हते. तेव्हा आळंदीमध्ये त्यांनी दोन हजार दोन साली या ठिकाणी शरदचंद्र पवार कला आणि वाणिज्य महाविद्यालयाची स्थापना केली. त्यानंतर रामचंद्र पाटील आवटी कनिष्ठ महाविद्यालयाची स्थापना झाली. त्यानंतर राजा शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय या ठिकाणी सुरू झालं आणि त्या ठिकाणी आदित्य इंटरनॅशनल स्कूल जे आता भव्य दिव्य दिमाखात त्याची राजवाड्यासारखी बिल्डिंग आहे तेही या ठिकाणी सुरू करण्यात आलं. त्याच्यानंतर आत्ता पुढे तोच वसा वारसा आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय विशाल सेठ तांबे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष नगरसेवक पुणे मणप्पा यांच्या माध्यमातून, संस्थेचे विद्यमान अध्यक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी D Pharm, B Pharm, pharmacy कॉलेजही सुरू करण्यात आले. त्यानंतर पुढे आता याच वर्षी आपल्या या शैक्षणिक संकुलामध्ये आळंदी डुडुळगाव पंचक्रोशीमध्येच या ठिकाणी ज्ञानविलास कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. हा शिक्षणाचा परवा प्रवास करत असताना ओतूरमध्ये बी सी ए असेल, एम सी ए असेल, एम बी ए असेल, बी बी ए असेल, पॉलिटेक्निकल असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, डी फार्म, बी फार्म किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे तंत्रज्ञानाचे कोर्स आहेत तेही त्या ठिकाणी सुरू करून त्या ठिकाणी त्यांना मान्यता मिळालेली आहे. हे खरं साहेबांचं काम आपल्याला म्हणजे मनापासून भावणार आणि त्याचा अभिमान वाटणार आहे. त्यांची खेळाविषयी खेळ आवडत होते त्यांना, ते फुटबॉल, बॅड बॅडमिंटन अशा प्रकारचे खेळ वेगवेगळ्या प्रकारचे आवडत होते. त्याचबरोबर साहेब नुसते आपल्या जिल्ह्यापुरते, आपल्या तालुक्यापुरते, आपल्या गावापुरते थांबले नाहीत, महाराष्ट्रापुरते थांबले नाहीत, तर त्यांनी प्रदेशही प्रवास मोठ्या प्रमाणावर केला होता. ते Europe, Rome, Italy, Belgium, Holland, Denmark, Austria, Germany, France, England, Innsbruck, Lucerne, चीन, जपान, इस्रायल अशा वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या राष्ट्रामध्ये ते जाऊन आले होते. ओतूरसारख्या दुर्गम भागामध्ये आदिवासी भटक्या विमुक्त परित्यक्ता महिला यांचं कल्याण होण्यासाठी, त्यांच्या मुलांना शिक्षण मिळण्यासाठी जिथे ज्ञानाचा गंध नव्हता, दुर्गम भाग होता, अशा डोंगर दर्यामध्ये जाऊन साहेबांनी स्वतः त्या वाडी वस्तीवर जाऊन त्या मुलाला आव्हान देऊन, प्रेरणा देऊन या ठिकाणी संस्थेमध्ये आणून शिकवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी सुविधा प्राप्त करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांना शिवनेर हा देखील पुरस् शिवनेर भूषण हा देखील पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर मणिभाई देसाई यांचाही पुरस्कार मिळालेला आहे. अनेक प्रकारचे वेगवेगळे त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. त्याचबरोबर वाचनाचे वेड शिवाजी महाराज असतील, स्वामी विवेकानंद असतील, महात्मा गांधी असतील, महात्मा फुले असतील, राजा शिव छत्रपती शाहू महाराज असतील, अनेक प्रकारचे मोठमोठे सावरकर असतील, यांच्याही चरित्राबद्दल, कार्याबद्दल अतिशय त्यांना आस्था होती आणि ते नेहमी त्याचं वाचन करत असायचे. आणि म्हणून आज त्यांची आई असं म्हणतात की ते म्हणतात, माझी संस्काराची शिदोरी कोण असेल तर ती माझी आई होती. माझ्या मामाने, माझ्या काकानेही माझ्यावर संस्कार केले, पण आईने जो संस्कार केला तो मात्र अतिशय वेगळा आगळा असा होता. माझी आई मला सांगायची की तू एक वेळा श्रीमंतांच्या म्हणजे गरिबांच्या मा म्हणजे श्रीमंताच्या मांडीजवळ बसू नको, पण गरिबांच्या मात्र प्रामाणिक लोकांच्या जोड्याजवळ बसला तरी चालेल. आणि म्हणून हे संस्कार मी शेवट आयुष्यभर मी ते सांभाळले. शेवटी ही शिक्षण शिक्षणाची गंगा, ज्या काळामध्ये पैसा नाही, अडका नाही, कोणती राजसत्ता नाही, पाठीमागं कोणती मदत नाही, अशा काळामध्ये पोस्टमनची नोकरी करणारी एक व्यक्ती, शिपाई म्हणून काम करणारी एक व्यक्ती, प्राथमिक शिक्षक म्हणून काम करणारी व्यक्ती शेवटी पुन्हा मुंबईला रम रमली नाही. आणि शेवटी ज्यावेळी संचेती हॉस्पिटलमध्ये होते अपघाताच्या वेळी, त्याच वेळी त्यांनी ठरवलं होतं की आता यापुढे आपल्याला महिलांसाठी शिक्षण करायचं आहे आणि त्यासाठी हा ज्ञानाचा स्रोत अखंडपणे ही ज्ञानगंगा वाहती ठेवायची आहे. आज हजारो विद्यार्थी, हजारो शिक्षक आज या प्रवाहामध्ये, या ज्ञानगंगेमध्ये सुस्नात होत आहेत. हजारोंचे शिक्षण होत आहेत, अनेक जण नोकरीला लागलेत, हजारो कुटुंब आज आपल्या संस्थेच्या जीवावर अधिक सुखा समाधानाने जगत आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे. शेवटी मनात एवढंच मला असं वाटतं की इवलेसे रूप लाविले द्वारी, त्याचा विलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले विचिताची बहरू कळेशी आला. आज हे शिक्षण संस्थेचं वैभव आज नक्कीच साहेब आज या पंधराव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने, पुण्यतिथीच्या निमित्ताने आनंदाने पाहत असतील. त्यांच्या विचाराचा वसा वारसा आपण जपन जतन करायचा आहे. आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय विशाल सर तांबे असतील किंवा आपले सचिव माननीय श्री वैभव तांबे सर असतील किंवा त्याचबरोबर आपल्या या कॅम्पसचे डायरेक्टर किंवा आपल्या संस्थेचे खजिनदार आदरणीय मयूर सर असतील, या सर्वांच्या माध्यमातून आज हा संस्थेचा जो हा ही ज्ञानगंगा ही अशीच अखंड वाहत राहावं आणि एकविसाव्या नव्हे तर सव्वीसाव्या या शतकामध्ये आपला आपलं संस्था, आपल्या संस्थेचं नावलौकिक हे विश्वात जावं. शेवटी मी एवढी जाताना एवढीच प्रार्थना करतो. शेवटी आज त्यांनी लावलेल्या या ज्ञानगंगेमुळे आपल्यासारख्या हजारोंना, गोरगरिबांना हे शिक्षणाची, शिकवण्याची, ज्ञानदानाची संधी मिळालेली आहे. आणि म्हणून त्यांचं कार्यकर्तृत्व याचा वसावारसा आपण जतन करायचं आहे. असं म्हटलं जातं की महापुरुष होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या समोर व्हावे, इतिहासातून सापडे बोध हाची खरा, हाची खरा. आणि म्हणून आज शिक्षण महर्षी स्वर्गीय स्वर्गीय विलासराव तांबे सर यांच्या या पवित्र स्मृतीला पुन्हा एकदा अभिवादन करतो.
शेवटी ही मूर्ती एवढं कष्ट केल्यानंतर, सर्व काम केल्यानंतर, इच्छाप्रमाणे बरेच कामं झाल्यानंतर आपल्या मुलांना, आपल्या भाच्यांना, सर्वांना, शिक्षकांना, बरोबर येणाऱ्यांना, सर्वांना या ज्ञानगंगेत आणण्याचं अतिशय पवित्र असं काम केलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराजांचं स्वप्न साकार केले. दुरितांचे तिमिर जाऊ, विश्व स्व स्वधर्म सूर्य पाहू, किंवा नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जंगी, किंवा तमसोमा ज्योतिर्गमय, म्हणजे अज्ञानाकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा हा प्रवास आपल्याकडून सुरू राहो. पण त्याचवेळी कष्टाने थकलेलं हे शरीर शेवटी त्यांनी या जगाचा, असं म्हणतात, मोठी माणसं कामं घेऊन येतात आणि काम झाल्याबरोबर ती निघून जात असतात. साहेब आले आणि शेवटी तेरा फेब्रुवारी दोन हजार अकरा साली ते या ठिकाणी विसावले, अनंतात विलीन झाले. ते जरी गेले असले तरी पण त्यांच्या कर्तृत्वाचा वसा देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, घेता घेता देणाराचे हात घ्यावे. त्याप्रमाणे त्यांनी जसं आपल्याला दिलं, आपणही पुढच्या पिढींना, आपल्या विद्यार्थ्यांना देत राहू आणि त्यांचं हे व्रत तटस्थपणे आपण नक्की सर्वजणच या ठिकाणी परिपूर्ण करू, एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आज या ठिकाणी ज्ञानविलास कॉलेज फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर आदरणीय इंगळे सर, त्याचबरोबर या ठिकाणी आदित्य इंटरनॅशनल स्कूलच्या प्राचार्य डॉक्टर शीत प्राध्यापिका शीतल पाटील, प्र प्रिन्सिपल शीतल पाटील मॅडम, त्याचबरोबर ज्ञानविलास कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या प्राचार्य डॉक्टर अपर्णा पांडे मॅडम, त्याचबरोबर राजा शिवछत्रपती माध्यमिक विद्यालयाचे प्र मुख्याध्यापक अतुल पानसरे सर, सर्व प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा साहेबांच्या या प्रतिमेला, विनम्र स्मृतीला अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी संस्थापक अध्यक्ष शिवनेर भूषण.